नमस्कार, मी राजेश चौगुले सांगलीहून बोलतो. मी शेअर मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग सर्वसाधारण या जानेवारीच्या जानेवारी दोन हजार चोवीसपासून चालू केलं. मध्ये एक त्यांची लाईव्ह सेमिनार होता यूट्यूबवर, मग तो त्या लाईव्ह सेमिनारमध्ये मी भाग घेतला. भाग घेतल्यानंतर थोडं शेअर मार्केटचं आकर्षण होतंच आणि त्यातून मी तो लाईव्ह सेमिनार घेतल्यानंतर त्यांनी बुकिंग करायला सांगितलं. त्यात मी एक महिन्यासाठी मी बुकिंग केलं. बुकिंग केल्यानंतर मी दुसऱ्या दिवसापासून ट्रेड्स वगैरे चालू केले. काही दिवस प्रॉफिट व्हायचा, काही दिवस लॉस व्हायचा, पण त्यामुळं मी थोडं थांबलो आणि अभ्यास करायला चालू केलो. त्यावेळेला उदय सरांचा पण कॉन्टॅक्ट झाला. उदय सरांनी मला ते डेमो व्हिडिओ परत पाठवले आणि ते म्हटले पूर्ण व्यवस्थित बघा. आणि जेव्हा मी पूर्ण व्यवस्थित बघितलो, ते पाच पाच सहा सहा वेळा मी बघितलो, तेव्हा मला लक्षात आलं की आपल्या काही चुका होत आहेत. की एंट्री करणं ही पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. ते एंट्री करताना माझ्या चुका व्हायला होत होत्या. मग हे लक्षात आल्यानंतर मी थोडे दिवस मी असं आपल्या ह्याच्यावर वहीत नोट करायचो. मी त्यांचा कॉल आला की, म्हणजे ॲक्च्युली मी ट्रेडिंग करतच नव्हतो ऑनलाईन. मी वहीत लिहून ठेवणार, आत्ता घेतलो, त्याच्यानंतर किती वेळानंतर काय त्यांचे टार्गेट कसे अचीव होतात, हे किती वेळा झाले, काय झाले, ते त्यावेळेला मार्केट कसं खाली गेलं, परत कसं वर गेलं, हे मी लिहून ठेवायचो. मग एक तसा आठवडाभर अभ्यास केल्यानंतर तोपर्यंत मी बऱ्याच वेळा व्हिडिओ पण बघून झाले आणि त्याच्यानंतर मी परत ट्रेडिंग चालू केलो. चालू केल्यानंतर म माझं साईटवरची कामं असल्यामुळं मला असं कंटिन्युअस फुल टाईम ट्रेडर म्हणून काम करता येत नाही. पण जेव्हा जेव्हा वेळ मिळतो आहे, मी फेब्रुवारीपासून आज तागायत मी एक कमीत कमी वीस एक कॉल घेतले असतील, पण ह्या वीस कॉलमध्ये एकही कॉलमध्ये मी लॉस घेतलेला नाही. प्रत्येक वेळेला प्रॉफिटच घेतला आणि चांगल्या प्रकारे एक दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत प्रॉफिट मी प्रत्येक वेळेला घेतलेला आहे. त्याच्या आधी मी शक्यतो दुसरं कुठले इंडिकेटर्सच्या भानगडीत पडलोच नाही, फक्त वेलबूस्टचंच इंडिकेटर्स वापरले. आणि वेलबूस्टमध्ये त्यांचे जे व्हिडिओज आहेत हे एक वेळा सोडून दहा दहा वेळा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये उद अमर सरांनी जे काही पॉईंट सांगितलेले आहेत, म्हणजे जसं तुम्ही लॉसमध्ये हे होत नाही तसं प्रॉफिटमध्ये पण थांबायला शिका. सुरुवातीला माझं तसंच व्हायचं, अजून प्रॉफिट वाढेल, अजून प्रॉफिट वाढेल, मी वाट बघायचो. पण ते त्या ह्याच्यात परत नंतर मार्केट खाली येऊन मी लॉसमध्येच जाऊन एक्झिट व्हायचो.
वेळच तशी आहे. पण ते ऐकल्यानंतर एक मी माझ्या मनाला ठरवलं की बाबा ठीक आहे, आपण आपलं सर्वसाधारण किती टक्के प्रॉफिट आणि कि किती दिवसाला किती एक म्हणजे एक ट्रेड घेतला की किती मिळाले पाहिजेत आणि तेवढंच प्रॉफिट मी बुक करतो. त्याच्यावर म्हणजे लोभ, ग्रीड जो आहे हा सोडून दिला. त्याच्यानंतर प्रत्येक ट्रेड मी प्रॉफिटमध्ये कमवलेले आहे. जर नवीन लोकांच्याबद्दल लोकां जे आता ट्रेडिंगमध्ये येत आहेत त्यांना जर काही सुचवायचं असेल तर मी हे सुचवेन की पहिला ग्रीड, लोभ लोभ हा सोडून द्या. एक ठराविक तुम्ही स्वतःसाठी ठरवा की आणि एका ट्रेडमध्ये एवढ्या अमाऊंटला मी एवढे मिळावे. लई मोठी पण अपेक्षा ठेवू नका, कारण शेअर मार्केट मी बघितलं, जेव्हा अनुभव घेतला तो देताना एक एक हातानं घेतो देतो, पण जेव्हा तो घेतो घेतो तेव्हा दोन्ही हातानं ओढून घेतो. त्यामुळं आणि इंडिकेटर्स, स सरांचे इंडिकेटर्स खूप खूप म्हणजे उपयोगी. मी intraday intraday करतो, आपला indices, bank bank nifty, nifty, stock ऑप्शनमध्ये पण कधी कधी घेतो. स्टॉक ऑप्शनमध्ये सुद्धा त्यांची ॲक्युरसी खूप प्रचंड आहे. मला आज म्हणजे फेब्रुवारी जानेवारीमध्ये लॉस जो लॉस झाला तो माझ्या चुकीमुळे झाला, पण ॲक्च्युली फेब्रुवारीपासून मी त्यांचे व्हिडिओ म्हणजे डोक्यात बसल्यानंतर मी जेव्हा ट्रेड करतोय त्याच्यात मी आज तक मी लॉस घेतला नाही. प्रत्येक त्यांचे ट्रेड माझे प्रॉफिटेबलच झालेले आहे. Thank you Amar sir, thank you Uday sir Uday sir thank you.